बरेच कॅन्डिडेट असे असतात जी कार्यकर्ते आमच्यासारखे चंद्रे, ते काहीतरी विषय उठवतो मुद्दाम, म्हणजे त्याच्याकडे यावं, त्याला भेटावं, काहीतरी करावी व्यवस्था अमुक तमुक अशा पद्धतीने पण.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे. सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं चॅनल समय संघर्ष न्यूज मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आपलं एक मत आपलं सरकार ठरवणार असतं, तर आमच्या चॅनलकडून सर्वांना आव्हान आहे, सर्वांनी मतदान करावं. सध्या विधानसभेचं वारं व्हायला चालू आहे, वातावरण तापलेलं आहे आणि आपण आता सध्या आज आलेलो आहोत धाराशिवमध्ये. धाराशिव जिल्ह्यामध्ये एक दोन मतदारसंघ असे आहेत की त्या मतदारसंघावर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे, लक्षवेधी लढती होत आहेत. तर पहिला एक मतदारसंघ आहे धाराशिव कळंब मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये सेना विरुद्ध सेना अशी एक लक्षवेधी लढत होत आहे. उबाठा गटाचे कैलास पाटील तर शिंदे गटाचे अजित पिंगळे यांची लढत चालू आहे. आणि आपण आज धाराशिवमध्ये एक राजकीय विश्लेषक, राजकीय अभ्यासक शामभाऊ कुलकर्णी यांच्याकडे आलेलो आहोत. यांच्याकडून आपण या दोन मतदारसंघाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर भाऊ, समय संघर्षमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
तर सध्या धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये सेना विरुद्ध सेना एक चांगली लढत होताना पाहायला मिळते आपल्याला. तर इथं काय वातावरण राहील, पारडं कुणाचं जड राहील, त्याविषयी काय सांगता येईल?
सध्याचं वातावरण असं आहे की कॅन्डिडेट उशिरा डिक्लेअर झाल्यामुळं थोडासा अजित पिंगळा त्रास झाला सुरुवातीला, कारण तो कॅन्डिडेट ठरलेला असल्यामुळे त्यांना महिनाभर अगोदर ते एक दोन राऊंड करून घेतले होते. परंतु लोकांच्या मनामनामध्ये धनुष्यबाण आहे, शिवसेना आहे. तुम्ही जे शिंदे गट म्हणता, शिंदे गट नाही, शिवसेनाच ओरिजिनल. कारण बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद या शिवसेनाला, धनुष्यबाणाला आहे.
कळंब तालुका एक तरी शिवसेनेचा बालेकिल्ला पहिल्यापासून.
बालेकिल्ला आहे, उस्मानाबाद सुद्धा आहे, म्हणजे धाराशिव सुद्धा आहे. परंतु थोडासा म्हणजे काय झालं, रनअप करायला उशीर झाला आपल्याला. ते जर रनिंगमध्ये जरा पुढे या, एक दोन राऊंड मारायचं ना, आपला राऊंड कंप्लीट होतो आता. त्यामुळे अडचण काय नाही, शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं अडचण काही येणार नाही, पण घासून लढाई होणार आहे नक्की.
अजित पिंगळेचं वातावरण कसं म्हणजे?
नाही, काही लोकांना कसं आहे, तिकीट मागायला 10-15 जण होते पुढं, त्याच्यामध्ये तिकीट एकाला मिळणार नाही, एक तिकीट मिळालं, बाकीचे नाराज होते 4-2 दिवस.
तर कुणाची नाराजी आहे का?
आता एक कुणाची नाराज नाही, सगळे कामाला लागले.
नाराजी दूर करून सगळे अजित पिंगळे निवडून आणण्यासाठी.
नाराजी दूर सगळ्याची झाली, सगळे कामाला लागलेत, आपापल्या परीने काम करतात सगळे. आणि माझी एक खात्री आहे की घासून जरी इलेक्शन असलं तरी थोडाफार मताने 10-5 हजार मताच्या फरकाने अजित पिंगळे विजयी होणार.
बरं, असं काय सांगता येईल का की कैलास पाटलाच्या विरोधात कोण्या विषयानं नाराजी असेल किंवा काय?
पण ते कॅन्डिडेटनं सांगितलं ना काल, ते प्रत्येक ठिकाणावर 10% घे, कुठं काय कर, कुठलं ते ज्या गावात असेल त्या गावात बी कुठले कामं झालेले नाहीत, अशा पद्धतीचे रोज स्टेटमेंट तर लोकांचे. आता ते काल मुद्दा अजित पिंगळे उचलला सगळा की तुम्ही फक्त सर्वसाधारण घरातले होतात, आज तुमच्याकडे एवढा पैसा आला कुठून, म्हणजे 10% जे कमिशन आहे हे तुमच्या घरात जात आहे, असं त्यांनी सांगितलं का, अजित पिंगळेंनी सांगितलं. ते मी मुलाखत ऐकली का.
त्याचा फटका कुठे नाराजी जनतेमध्ये असू शकते.
त्याची ते नाराजी असल्याचा फटका अजित, त्याचा फायदा अजित पिंगळे होणार आणि फटका कैलास पाटील बसणार.
बरं, आता महायुतीमधून अजित पिंगळे आहेत, मग बाकीचं राष्ट्रवादी, भाजप त्यांना सहकार्य किती करणार येईल काय
सगळे सगळे झाडून काम करतात. राष्ट्रवादी, भाजप आणि सेना तर आहेच, हे सगळे झाडून काम करतात. कारण दररोज मी बघतोय, ऑफिसमध्ये जातोय, पण त्यामध्ये कुणाची किरकिर नाही, काय भानगड नाही, नाराजी नाही, काय नाही. नाराजी होती 4 दिवस 2 दिवस सुरुवातीला, पण ते प्रत्येक ठिकाणी असते, तर ते सगळे झटून कामाला लागले आता.
असते ते, प्रत्येक पक्षात असतेच ते.
कारण विषय कसा आहे, पृष्ठचा विषय आहे. कारण शिंदे साहेबांनी तिकीट दिलंय, त्यामुळे निवडून आणणं गरजेचं आहे त्याला, त्या दृष्टीने लोक कामाला लागले.
बरं, आता नाराजीचा हे विषय केला म्हणून मला एखाद्या तुळजापूर मतदारसंघातला एक प्रश्न विचारायचा आहे. की तुळजापूर मतदारसंघामध्ये युतीकडून राणादादा पाटील उभारलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचे धीरज पाटील आहेत आणि एक तिथं नाराजीचा सुरू म्हटला आणि भाजपमधून बंडखोरी केली, सत्यवान भाऊ सुरोशे उभारले, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं, त्याला फटका बसेल का काय होईल?
त्याचा काही फरक पडणार नाही. ना विषय कसा की पार्टीने एकदा निर्णय घेतला, कारण ही महायुती आहे, महायुतीमध्ये 3 पक्षाचं सरकार आहे आणि एकदा निर्णय पक्षाने घेतल्यानंतर त्या लोकांनी माघार घ्यायला पाहिजे खरं म्हणजे. पण नाही माघार न घेता स्वतःची ताकद आजमाला बघायला त्यांचा हसा होऊन झाला, त्याचा काही परिणाम युतीवर राहणार नाही.
म्हणजे मतदार त्यांच्या मागे जाणार नाही,
मतदार जाणार नाही. जे ओरिजिनल भाजपचे मतदार ते भाजपवर राहणार, ओरिजिनल राष्ट्रवादीचे मत ते घड्याळावर राहणार आणि ओरिजिनल सेनेचे मत सेनेवर राहणार. त्याच्यामुळे कॅन्डिडेट कुठला कुठे कुणी असला, आता इथं धनुष्यबाण घेऊ उभा, तिकडे कमळ घेऊ उभा, त्यामुळे तिन्ही पक्ष कमळाला मतदान करतील आणि तिन्हीकडे तिन्ही पक्ष शिवसेना मतदान करतील.
म्हणजे त्या बंडखोरीचा एवढा काय फायदा म्हणजे इफेक्ट होणार नाही असं.
काय काय फायदा नाही, 2-4% होईल आणि ती बंड करून शमवायचं ज्या त्या कॅन्डिडेटचं काम असतं, तिथं आपण काय करणार.
म्हणजे मग तुळजापूर मधून सुद्धा महायुतीचा उमेदवार येईल असं वाटतं.
अरे 100% ते तर 50-60 हजार मतदान येतं. आता इथं उस्मानाबाद धाराशिव मतदारसंघातच असं आहे की उशिरा कॅन्डिडेट डिक्लेअर झाल्यामुळं थोडी घासाघाशी चाललेली आहे, लोक काही नाराज होऊन सुरुवात करून व्हायला लागले. आता आम्ही गावोगाव फिरतो, जातो, लोकांना सांगतो असं नाही तसं नाही, वेळ झाला, 3 पक्षात सरकार आहे, मोठे लोक आहेत, कॅन्डिडेट जास्त होते. आणि मला सांगा, कधी नाही ती विधानसभेत किती कॅन्डिडेट उभा झाला, इतके कॅन्डिडेट म्हणजे प्रत्येकाचं अम्बिशन्स वाढलेलं आहे, अशा आकांक्षा वाढलेल्या आहेत. प्रत्येकाला वाटतं की ही एक क्षेत्र आहे की ज्याच्यातून आपली आर्थिक उन्नती होऊ शकते, करिअर गेलं काय केलं अशा पद्धतीने सगळे थांबले.
आर्थिक उन्नती होईल, करिअर घडल.
पण त्यात कुणीतरी एक येणार आहे आणि येणार कॅन्डिडेट म्हणजे अजित पिंगळे.
पण त्यातून कोणातरी एकच येणार होतो. पण अजून एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. आम्ही पत्रकार म्हणून गावगाव चर्चा करतो, मतदाराशी भेटतो, तर धाराशिवमध्ये एक चर्चा अशी आहे की कैलास पाटलाचे खंदे समर्थक असलेले नंदुराजे निंबाळकर हे नाराज आहेत त्यांच्यावर, ते कुठे फिरत नाहीत, तर मग त्यांचा पाठिंबा इकडं आहे का काय तुम्हाला माहिती आहे का त्याविषयी?
बरोबर. नाही, त्याची तब्येत बरोबर नाही म्हणून फिरत नाही, पण ती इकडे तिथं जाणार नाही, काय आमच्याबरोबर येणार नाही, पण त्याविषयी त्याला विचारणार बरं आहे.
पण मतदारामध्ये तेच चर्चा आहे, आम्हाला विचारतात लोक.
असं ते मतदारामध्ये जरी चर्चा असली आज तरी कॅन्डिडेट समोर नाही ना, ते मतदार पण शेवटच्या स्टेजला काय विचार करतात, आपला हा माणूस तर नाही, मग आपलं चला सेना मतदान करू.
हा, मग ते त्याचा निश्चित फायदा होऊ शकतो.
निश्चित निश्चित फायदा होतो. मला असं कळलं की तब्येत बरोबर नाही त्यामुळे बाहेर फिरत नाही इकडं तिकडं, असं त्यांची नाराजी बिराजी का मला माहित नाही, पण तब्येतीचं कारण मला माहित
तर नाही, आता काय नाराज म्हणल्यावर काहीतरी कारण सांगावं लागतं, तसं बी असू शकतंय. हे राजकारण दिसतं वेगळं, असतं वेगळं, आणि खरं कारण तर वेगळंच असतंय, त्यात काय बिघडू शकते.
आहे. बरोबर.
तर या दोन मतदारसंघाविषयी आपण चर्चा केली. आता एक भूम परांडा वाशी मतदारसंघ म्हणजे आता पालकमंत्र्याचा मतदारसंघ, तिथली परिस्थिती कशी काय काय
तिथली परिस्थिती अशी की ज्यावेळेस सेनेनं माघारी घेतली, रणजित पाटलाने उमेदवारी काढून घेतली, त्यावेळेस समोरासमोर फाईट आहे चांगली की तुमचा राष्ट्रवादीकडून मोठे राहुल मोठे आणि आमच्या युतीकडून आहेत तानाजी सावंत.
राहुल मोठे,
तानाजी सावंत हा म्हणजे भरडा वक्ता आहे, त्याच्यामुळे ते निवडून येण्यात शंकाच नाही, ते भरपूर मतदान निवडून येणार. कारण नाराजी लोक. आणि तो एक आयडिया सांगतो की बरेच कॅन्डिडेट असे असतात जी कार्यकर्ते आमच्यासारखे चंद्रे, ते काहीतरी विषय उठवतो मुद्दाम, म्हणजे त्याच्याकडे यावं, त्याला भेटावं, काहीतरी करावी व्यवस्था अमुक तमुक अशा पद्धतीने. पण तिथं काय
कार्यकर्ते नाराजी बी असते आणि नेत्याला माहित असते ह्याची नाराजी काय, नाराजी कशी दूर करावी.
असते थोडं माहीत असतं. आता बरोबर आहे, 2 दिवस अगोदर सगळं व्यवस्थित होत आहे, त्याच्यामुळे काही अडचण आहे. तिथं तानाजी सावंत येणार, इथं अजित पिंगळे येणार आणि राणादादा येणार, तिकडं आपला हे येणार
उमरगा मतदारसंघ, राखीव मतदारसंघामध्ये ज्ञानराज चौगुले
चौगुले 100% येणार. कारण विषय असा की त्याच्याही कामाला सगळे झाडावून काम लागत. रवी गायकवाड असेल, बसवराज पाटील असेल, म्हणजे ज्या ज्या तालुक्यामध्ये त्याचा संघर्ष होता जे तुल्यबळ होते संघर्षवाले ते सगळे एक ठिकाणी आले. आता कार्यकर्ते सगळे मंजूर येत असं नाही, त्यात 2% कार्यकर्ते असं हे असं झालं तसं झालं, आम्ही यासाठी इतके दिवस धक मारले, असं केलं, अपेक्षा काय असतात, त्याचा काही परिणाम होणार नाही असं मला वाटतंय, माझं वैयक्तिक मत आहे.
वेगळ्या अपेक्षा असतात काहीतरी, त्याच्यामुळं काही थोडस म्हणजे
त्याच्यामुळे आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जे 4 कॅन्डिडेट आहेत, चारीची चारही भाजप सेनेचे कॅन्डिडेट निवडून येणार, त्यात वादच नाही.
चारी चारी. तर धन्यवाद भाऊ, आमच्या चॅनलला तुम्ही सविस्तर मुलाखत दिली, चर्चा केली. हे आहेत धाराशिवमधील शंभू कुलकर्णी, ज्यांचा एक फार दिवसापासूनचा राजकीय अभ्यास आहे, राजकीय विश्लेषण चांगल्या पद्धतीने करतात. तर त्याविषयी भाऊंनी आता सांगितलं की धाराशिव जिल्ह्यातील चारी चारी मतदारसंघात महायुतीचे उमेदवार येणार. तर याविषयी आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.